जालना हद्दीतील मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर तरुणाचा चक्क दुचाकीनं प्रवास. समृद्धी महामार्गावर तरुणाचा दुचाकीनं प्रवास करतानाचा व्हिडिओ व्हायरल. समृद्धीवर दुचाकी चालवणाऱ्यावर कारवाई होणार याकडं सर्वांचंच लक्ष. आज दिनांक 30 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान जालना हद्दीतील मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर एका तरुणाचा चक्क दुचाकीनं प्रवास करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. समृद्धी महामार्गावर दुचाकीनं प्रवास करतानाचा हा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. समृद्धी महामार्गावर दुचाकी चालवण्यास बंदी असतानाही एका तरुणानं नसते धाडस करून समृद्धी महामार्गावर दुचाकीनं प्रवेश करून महामार्गावर प्रवास देखील केलाय. हा तरुण कोण आहे हे अद्याप समजू शकलेलं नसून त्यानं सिंदखेड राजा येथून समृद्धी महामार्गावर प्रवेश केल्याचं समजतंय. या दुचाकीस्वाराच्या पाठीमागं जालन्यातील अखिल भारतीय ब्राह्मण बहुभाषिक महासंघाचे प्रदेशाध्यक्ष हे सुरेश मुळे प्रवास करत असताना समृद्धीवर दुचाकीनं एक तरुण प्रवास करत असताना त्यांच्या निदर्शनास आल्यानं त्यांनी त्वरित हा प्रसंग त्यांच्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केला आणि त्यानंतर आता हा व्हिडिओ समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. दरम्यान नियमांचं उल्लंघन करून समृद्धी महामार्गावर दुचाकी चालवणाऱ्या या युवकावर काय कारवाई होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.